वंदे मातरम प्रतिष्ठानच्या वतीने भव्य स्वागत, 10 दिवस विविध कार्यक्रमांचे आयोजन. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील वंदे मातरम प्रतिष्ठान हे महाराष्ट्र राज्य पुरस्कार प्राप्त असून सलग 9 वर्षापासून या ठिकाणी गणेशोत्सव हा उत्साहात पार पडत आहे. अतिशय उत्कृष्टपणे या ठिकाणी वंदे मातरम प्रतिष्ठानच्या वतीने गणेश उत्सव हा दरवर्षी उत्साहात साजरी करण्यात येत असतो. त्यानिमित्तानेच वंदे मातरम ग्रुपला 2023 मध्ये महाराष्ट्र राज्य पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तर दरवर्षी इंदिरा गार्डन या ठिकाणी वंदे मातरम प्रतिष्ठानच्या वतीने श्री गणेश उत्सव हा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत असतो. Jaihind colony, professor colony, Patil Nagar या सर्वच भागातील स्तरातील एक विचाराने एक दिलाने एकत्र आलेल्या सुशिक्षित, सुसंस्कृत, उच्च विद्या विभूषित ध्येयवेड्या तरुणांचा राजकारणाविरहित समूह म्हणजे वंदे मातरम प्रतिष्ठान. आपण समाजाचे काही देणे लागते म्हणून या एकाच उद्देशाने अत्यंत पारदर्शकपणे सर्वांना सोबत घेऊन सशक्त, सुदृढ, भयमुक्त समाज निर्मितीचा वसा म्हणजे वंदे मातरम प्रतिष्ठान. परिसरातील लोकांना संघटित करणे, त्यांच्या सामाजिक बांधिलकी वाढविणे, परिसरातील अडचणींवर संघटितपणे मात करणे, सामाजिक सुरक्षितता वाढवणे, स्वच्छता व आरोग्यविषयक जनजागृती करणे, विविध विधायक कार्यक्रमाचे आयोजन करून नागरिकांमध्ये राष्ट्रभक्तीची भावना वाढविणे, परिसरातील लोकांसाठी समाजोपयोगी कामे करणे ही उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवत वंदे मातरम प्रतिष्ठानची स्थापना करण्यात आली. श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्याच्या पावन स्मृतीस वंदन आणि धर्मवीर संभाजी महाराजांच्या धर्मरक्षणासाठी बलिदानाची सातत्याने जाणीव ठेवून वंदे मातरमचे मावळे वाढती गुंडगिरी, छेडखानी रोखण्यासाठी, माता भगिनींच्या रक्षणासाठी सतत दक्ष असतात. स्वदेशीचा पुरस्कार, साक्षरता, बेटी बचाव बेटी पढाव, व्यसनमुक्ती, सामाजिक सुरक्षितता, विशेषतः महिलांची सुरक्षितता, वृक्ष संवर्धन, वृक्षारोपण, जलसंवर्धन, आरोग्य, स्वच्छता, उद्यानाची दुरुस्ती, देखभाल, जुन्या भूखंडांचा विकास करण्याचा उद्देश, अभ्यासू तरुणांसाठी ई लायब्ररी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, रोजगार मेळावे असे विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यासाठी प्रतिष्ठानचा कायम प्रयत्न असतो व सलग 10 दिवस अतिशय भक्तिमय वातावरणात कार्यक्रम पार पडत असतात. तर दरवर्षी सालाबादाप्रमाणे वंदे मातरम प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रमांची रियालिटी शो प्रमाणे भव्य stage, sound effect, light effects, special effects यांचा वापर करत अतिशय उत्कृष्टपणे नियोजन करण्यात येत असते. तर या वर्षीचे गणेशोत्सव 2024चे अध्यक्ष सुमित बोरसे व सर्व सदस्य यांच्या अथक प्रयत्नातून यावर्षी देखील गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरी होत असून आज संतोषी माता चौकातून गणपती पुलावरून थेट इंदिरा गार्डनपर्यंत भव्य अशी मिरवणूक, श्री गणरायाचं आगमन भव्य उत्साहात ढोल ताशांच्या गजरात नाचत गाजत करण्यात आले. तदनंतर इंदिरा गार्डन या ठिकाणी आरती देखील करण्यात आली. तर या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी सभापती बाजीराव नाना पाटील, खरेदी विक्री संघाचे चेअरमन लहू आबा पाटील, वंदे मातरम प्रतिष्ठानचे अध्यक्ष सुमित बोरसे आदी सर्वच सभासद सदस्य नागरिक यांच्या उपस्थितीत या ठिकाणी आरती करण्यात आली. तर सलग दुसऱ्या दिवशी दिनांक 7/9/2024 रोजी श्री गणरायाची स्थापना दुपारी 4 वाजता करण्यात येणार असून सायंकाळी 7 वाजता महाआरती सांस्कृतिक कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात येणार आहे. तर दिनांक 8 सप्टेंबर 2024 रोजी क्रीडा स्पर्धा लहान मुलांसाठी राबविण्यात येणार असून सकाळी 9 ते 10 दरम्यान लिंबू चमचा गोंडपाट उडी, सकाळी 10 ते 11 दरम्यान स्लो फास्ट सायकलिंग 3 पायांची शर्यत, सकाळी 11 ते 12 दरम्यान मोदक आहार स्पर्धा फक्त महिलांसाठी या ठिकाणी आयोजन करण्यात आले असून सायंकाळी 7:30 ते 10 दरम्यान जगप्रसिद्ध जादूगर श्री प्रसाद कुलकर्णी यांचे जादूचे प्रयोग मनकवडा कार्यक्रम या ठिकाणी पार पडणार आहे. तर दिनांक 9 सप्टेंबर 2024 रोजी सायंकाळी 7:30 ते 10 दरम्यान व्याख्यान आयोजन करण्यात आले असून सुप्रसिद्ध शिवव्याख्याते प्रदीप सोळुंके यांचे शिवचरित्र आणि आजची पिढी या विषयावर व्याख्यान संपन्न होणार आहे. तर दिनांक 10/9/2024 रोजी सायंकाळी 7:30 ते 10 दरम्यान मोटिवेशन स्पीकर जबाबदार पालकत्व आणि युवा पिढी समोरील आव्हाने या विषयावर श्री अतुल ठाकूर यांचे व्याख्यान संपन्न होणार आहे. दिनांक 11 सप्टेंबर 2024 रोजी 7 ते 8 दरम्यान मुली व महिलांसाठी आत्मबल व संरक्षण मार्गदर्शन, त्याचबरोबर 8 ते 10 दरम्यान सुप्रसिद्ध निवेदिका कल्याणी कचवाहा संचलित होम मिनिस्टर महिलांसाठी हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडणार आहे. तर दिनांक 13/9/2024 रोजी 7:30 ते 10 दरम्यान महाराष्ट्राची हास्य धमाल हा मेगा शो या ठिकाणी मोफत आयोजन करण्यात आले असून धुळेकर नागरिक जनतेने, भाविकांनी याचा लाभ घ्यावा असे देखील आवाहन या ठिकाणी करण्यात आले. तर या महाराष्ट्राची हास्य धमाल कार्यक्रमाचं आयोजन धुळे शहरातील power play turf ground, Netaji ground समोर पाटील नगर या ठिकाणी करण्यात आले आहे. दिनांक 14/9/2024 रोजी सायंकाळी 7:30 ते 10 दरम्यान मोंटी पाटील, गजेंद्र पाटील व त्यांच्या टीमच्या वतीने सुपरहिट ऑर्केस्ट्राचे आयोजन करण्यात आले असून ज्यात धमाल गाणी, नृत्य, कॉमेडी, अस्सल मेजवानी, त्याचबरोबर भव्य गायन स्पर्धा देखील आयोजन करण्यात आले असून या स्पर्धेत लहान मुले, महिला व पुरुष वर्ग देखील सहभागी होणार आहेत. दिनांक 15/9/2024 रोजी सकाळी 9 ते 1 दरम्यान कबड्डी, खो खो, लंगडी, आट्यापाट्या देशी क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून त्याचबरोबर रांगोळी स्पर्धा, चित्रकला स्पर्धा 15 वर्षाच्या आतील, त्याचबरोबर लहान मुलांसाठी बकेट थ्रो व सर्वांसाठी संगीत खुर्ची अशा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून सायंकाळी 7:30 ते 10 दरम्यान भव्य नृत्य स्पर्धा 15 वर्षाच्या आतील मुलांसाठी ही स्पर्धा असून यात सोलो डान्स व ग्रुप डान्स देखील होणार आहेत. दिनांक 16/9/2024 रोजी सकाळी 10 ते 2 दरम्यान या विविध स्पर्धेत सहभागी झालेले, त्याचबरोबर या स्पर्धेत निवड झालेल्यांना बक्षीस वितरण कार्यक्रम या ठिकाणी पार पडणार असून 7:30 ते 10 दरम्यान प्रसिद्ध हास्य अभिनेते प्रवीण माळी यांचे देखील अहिराणी एक पात्र विनोदी नाटिका या ठिकाणी आयोजन करण्यात आले असून आयतं पोयतं सख्यानं भाग दुसरा या नाटिकेचे देखील सर्व धुळेकर नागरिक भाविकांनी लाभ घ्यावा असे आवाहन वंदे मातरम प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात आले आहे.
आज गणपती बाप्पाचे आगमन झालेले आहे. वंदे मातरम प्रतिष्ठानतर्फे अतिशय चांगल्या पद्धतीने गणपती बाप्पांचं आज इथं आगमन करण्यात आलं आहे. येत्या 10 दिवसामध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रम आपण आयोजित केलेले आहेत. तरी सर्व सभासदांनी या कार्यक्रमाला हजेरी लावून त्याचा लाभ घ्यावा ही विनंती. आज शिवतीर्थावरून वंदे मातरम प्रतिष्ठानतर्फे गणपती बाप्पांची मिरवणूक काढण्यात आली. ती गणपती मंदिर, लखानी रोड आणि इंदिरा गार्डन येथे काढण्यात आली. या 10 दिवसामध्ये विविध प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात येणार आहेत. त्याच्यामध्ये काही शिवव्याख्यान ठेवले आहेत, पालकत्व या विषयावर काही व्याख्यान ठेवलेले आहेत. तसेच विविध लहान बालकांसाठी गायनाची स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. तसेच देशी क्रीडा खेळ देखील आयोजित करण्यात आलेले आहे.
13 तारखेला वंदे मातरम प्रतिष्ठानतर्फे हास्य धमाल हा मोठा कार्यक्रम घेण्यात येणार आहे. याच्यामध्ये ज्येष्ठ कलाकार श्री समीर चौगुले, प्रसाद खांडेकर, नम्रता शिरोडकर, नम्रता संभेराव हे येणार आहेत. या कार्यक्रमामध्ये महिलांसाठी सेपरेट बसण्याची व्यवस्था देखील केलेली आहे आणि हा कार्यक्रम वंदे मातरम प्रतिष्ठानतर्फे विनामूल्य करण्यात येत आहे. या कार्यक्रमात अंदाजे 10,000 लोक बसण्याची व्यवस्था केलेली आहे.